स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्र मैत्रिणींनो, कार्तिक महिना जो आहे तर तो संपणार आहे आणि पवित्र अशा मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार आहे. Marathi प्रत्येक Marathi महिना हा अमावस्येला संपत असतो आणि गुरुवारी वीस नोव्हेंबरला कार्तिक महिन्याची अमावस्या तिथी जी आहे तर ती आलेली आहे. या दिवशी एका ठिकाणी आपल्याला फक्त एक नारळ जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये बरकत येईल, घरातील धनसंपत्तीमध्ये हळूहळू वाढ होत जाईल, आपलं जे काय दुःख दारिद्र्य गरिबी आहे तर ती सुद्धा नष्ट होईल. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला नारळ अर्पण करायचा आहे आणि कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी जी आहे तर ती येत असते. Marathi महिना संपताना ही अमावस्या येत असते आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी धनप्राप्तीसाठी काही छोटे मोठे उपाय केले, सेवा केल्या तर माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते आणि तिच्या कृपा आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील आर्थिक समस्या, पैशाविषयीच्या समस्या ज्या काय आहेत तर त्या हळूहळू दूर व्हायला मदत होते. आणि असाच हा एक उपाय म्हणजे आपल्याला नारळाचा उपाय जो आहे तर तो उद्याच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. योगायोगाने उद्याच्या दिवशी गुरुवार देखील आलेला आहे. नारळ हे फक्त एक फळ नाही तर धार्मिक दृष्ट्या नारळाला जिवंत अस्तित्व आहे. नारळाला सुद्धा माणसासारखे दोन डोळे आहेत, तोंड असतं. त्याचबरोबर ना नारळाच्या पाण्याला अमृत देखील मानलं जातं. नारळाला आपण श्रीफळ म्हणतो, म्हणजेच काय तर माता लक्ष्मीचं फळ फळ देखील मानलं जातं. हिंदू धर्मामध्ये यज्ञ, हवन, पूजा विधी, धार्मिक विधी यामध्ये नारळाला खूप खास विशेष अनन्यसाधारण असं महत्व आहे. भगवान विष्णू देवाने माता लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ या यांना सोबत या जगामध्ये आणले होते. त्याचबरोबर पौराणिक कथेनुसार महर्षी विश्वामित्रांनी इंद्रदेवावरती रागावून वेगळा स्वर्ग निर्माण केला. यावर त्याचे समाधान झाले नाही म्हणून त्यांनी वेगळी पृथ्वी निर्माण करण्याचा विचार केला. सर्वप्रथम मानवी स्वरूपामध्ये ना नारळ निर्माण केले केले गेले. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवतांचा वास मानला जातो. श्रीफळ हे शुभ, त्याचप्रमाणे सुख समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक आहे. नारळ जो आहे तर याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. तर बघा, अशा या नारळाचा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या अमावस्येच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. नारळाशिवाय ज्याप्रमाणे कोणतेही धार्मिक कार्य पूर्ण होत नाही त्याचप्रमाणे नारळाचे उपाय जर केले तर ते शंभर टक्के फळ जे आहे तर ते आपल्याला मिळवून देत असतात. नारळाचा नैवेद्य सुद्धा देवी देवतांना प्रिय आहे. नारळाची खीर सुद्धा देवी देवतांना प्रिय आहे. नारळाचा बाहेरील जो भाग आहे तर तो अहंकाराचं प्रतीक मानला जातो आणि आतील जो पांढरा मऊ भाग असतो तर हा ना शांततेचा प्रतीक मानला जातो. नारळ आपण देवाला का फोडत असतो? नारळ फोडणे म्हणजे काय, तर आपला जो काही अहंकार आहे, आपला जो काही इगो आहे तर तो भगवंताच्या चरणी आपण अर्पण करत असतो. नारळामुळे शुभ कार्य जे आहे तर ते जे काही अडथळे आहे शिवाय पूर्ण होत असते. पवित्र प्रजनन क्षमता आणि दैवी आशीर्वाद याचे प्रतीक म्हणजेच हा नारळ आहे. या दिवशी जर आपल्याला एकाक्षी नारळ मिळाला तर याचा आपल्याला आवर्जून उपाय करायचा आहे आणि जर एकाक्षी नारळ न मिळाला नाही तर तो जो नारळ तुम्हाला मिळेल त्याचा उपाय आपण आवर्जून केला तरी सुद्धा चालणार आहे. एकाक्षी नारळ जो आहे तर तो जर आपल्याला मिळाला तर आपलं भाग्य जे आहे तर ते उजळतं असं देखील म्हटलं जातं. फक्त आपण एकाक्षी नारळ आपल्या घरामध्ये जरी ठेवला तरी सुद्धा धनसंपत्तीमध्ये वाढ होते, दरिद्रता नष्ट होते आणि जीवनामध्ये आनंद येत असतो. त्याचबरोबर नवग्रहाच्या शांतीसाठी सुद्धा हा नारळ अतिशय अत्यंत खूप खास मानला जातो. कुंडलीमध्ये एखादा ग्रह कमजोर असेल, त्या ग्रहाची स्थिती खराब असेल तर एकाक्षी नारळ हा खूप म्हणजे खूप प्रभावशाली मानला जातो. ज्या घरामध्ये एकाक्षी नारळ असतो तिथे माता लक्ष्मी स्वतः निवास करतात. धन धान्य सुख संपत्तीची अशा घरामध्ये कधीही उणीव चणचण कमी राहत नाही. त्यामुळे एकाक्षी नारळ जर मिळाला तर आवर्जून आपल्याला तो नारळ घरी घेऊन यायचा आहे. एक एकाक्षी नारळ म्हणजे काय, तर अगदी सामान्य नारळाप्रमाणेच तो असतो, परंतु त्या नारळावरती एक डोळ्यासारखं चिन्ह असतं. बघा, आपण पाहतो की नारळाला तीन डोळे असतात, परंतु एकाक्षी नारळ जो आहे ना तर तो एक डोळा असलेला नारळ असतो एकाक्षी. असा जो नारळ आहे तर तो एक लाखामध्ये एखादा एकाक्षी नारळ जो आहे तर तो येत असतो. भाग्यवान व्यक्तीलाच हा नारळ जो आहे तर तो देखील मिळत असतो. त्या नारळाचे उपाय कोणते कोणते उपाय करायचे आहे तर आपल्याला एक लाल लाल रंगाचं कापड घ्यायचं आहे. आपण जी देवघरामध्ये पूजा करत असतो त्या ठिकाणी जिथे माता लक्ष्मीचा फोटो आहे, मूर्ती आहे, त्यासमोर आपल्याला एक लाल रंगाचं कोरं कापड जे आहे तर ते ठेवायचं आहे. आपण कोणताही उपाय करत असताना जेव्हा आपण देवघरासमोर उपाय करतो ना त्यावेळी सर्वप्रथम घरा देवघरामध्ये दिवा धूप जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा असतो. आता हे कापड देवीसमोर अंथरल्यानंतर त्यावरती आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी जी आहे तर ती माता लक्ष्मीकडे करायची आहे आणि नारळ जो आहे तर तो न सोलता आपल्याला घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला अकरा नाणी जी आहेत एक एक रुपयाची तर ती घ्यायची आहे. दोन रुपयाची घेतली, पाच रुपयाची नाणी घेतली तरी देखील चालणार आहे. ती सुद्धा या नारळासोबत आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. नारळाला देखील हळदी कुंकू फूल अक्षदा अर्पण करायचे आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते सोळा वेळा आपल्याला पठण करायचं आहे. सोळा वेळा शक्य नसेल तर किमान तुम्हाला तीन वेळा किंवा एक वेळा शक्यतो करून तुम्हाला जर लवकर रिझल्ट हवा असेल तर सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते तुम्हाला पठण करणं गरजेचं आहे. पठण करत असताना पूर्ण श्रद्धेने करा, कारण महालक्ष्मी अष्टकम जे आहे तर ते अगदी छोटं आहे, इतकंही काही मोठं नाही आणि सोपं आहे. त्यामुळे सोळा वेळा शक्य असेल तर पठण करा, नसेल शक्य तर तीन वेळा महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला पठण करायचं आहे. शक्य असेल तर सोळा वेळा श्री सुक्तम जे आहे तर ते सुद्धा पठण करायचं आहे. आणि आपण हा जो नारळ ठेवलेला आहे, नाणी ठेवलेला आहे, त्याला परत आपल्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. यानंतर आपल्या जीवनातील ज्या काही पैशासंबंधीच्या समस्या आहेत तर त्या नष्ट व्हाव्या म्हणून माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि नारळ नारळ आणि ती नाणी त्या लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायची आहे. दिवसभर माता लक्ष्मीच्या समोरच हा नारळ त्या कपड्यामध्ये बांधून तसाच ठेवायचा आहे आणि रात्री किंवा दुसऱ्या दिवशी, कारण योगायोगाने दुसऱ्या दिवशी बघा शुक्रवार आलेला आहे, शुक्रवारी सुद्धा आपण ज्यावेळी देवपूजा करतो त्यावेळेला आपल्याला हा जो नारळ आहे तर तो कापडासहित बांधलेला आपण तसाच उचलून घ्यायचा, आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील ज्या काय आर्थिक समस्या आहेत तर त्या नष्ट होत असतात. आपण प्रत्येक अमावस्येला असं उपाय करू शकता. ज्या अमावस्येला आपण हा उपाय केलेला आहे, जो नारळ बांधलेला आहे तर पुढच्या अमावस्येला आपण तोच नारळ काढायचा आहे तिजोरीमधनं आणि बांधलेला आपल्याला देवीसमोर ठेवायचा आहे, त्याला प खोलायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचा आहे आणि परत आपल्याला तो तिजोरीमध्ये ठेवून द्यायचा आहे. असा आपण प्रत्येक आपण प्रत्येक अमावस्येला जरी हा उपाय केला तरी सुद्धा माता लक्ष्मी आपल्या कुटुंबावरती आपल्यावरती प्रसन्न होते आणि जे काय आपले पैसा येण्याचे मार्ग आहे रखडलेले तर ते हळूहळू खुले होण्यास मदत होते. विष्णू पुराणामध्ये नारळ जो आहे तर तो माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलं आहे. पूर्वीच्या काळी देवदान मानवांना माणसाचे बळी दिले जातं. काही प्राणांची प्राण्यांचे बळी देऊ लागले आणि परंतु काही ऋषी मुनींना हे पटले नाही म्हणून मानवाप्रमाणे डोळे शेंडी असलेल्या नारळाचा बळी देण्याची प्रथा जी आहे तर ती पडली आणि म्हणून आपण नारळ जो आहे ना तर तो देवांना फोडत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला नारळाचा उपाय आपल्या व्यवसायासाठी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकता. आपलं जर दुकान असेल, एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर या ठिकाणी सुद्धा अमावस्येच्या दिवशी एका पिवळ्या कपड्यामध्ये एकाक्षी नारळ आणि अकरा एक एक रुपयाची नाणी जी आहेत तर ती बांधून उत्तर कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. जरी एकाक्षी नारळ मिळाला नाही तरी कोणताही नारळ तुम्ही घेऊन बांधून तो ठेवू शकता. आणि यावरती सुद्धा आपल्याला माता लक्ष्मीची सांगितल्याप्रमाणे सेम तीच सेवा करायची आहे. म्हणजे जसं की महालक्ष्मी अष्टकम श्री सुक्तम तुम्हाला पठण करायचं आहे. श्री सुक्तम पठण केल्यानंतर तुम्हाला फलश्रुती जी आहे तर ती म्हणणं गरजेचंच आहे. फलश्रुती तुम्हाला शेवटी म्हणायची आहे. सोळा वेळा तुम्हाला श्री सुक्तम जे आहे तर ते पठण करायचं आहे आणि ज्यावेळी तुमचं सोळा वेळा श्री सुक्तम पठण करून होईल तर शेवटच्या वेळी तुम्हाला फलश्रुती जी आहे तर ती पठण करायची आहे. महा श्री सुक्तम जे आहे तर ते नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे. तुम्हाला जे पठण करणं शक्य असेल ते तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या दुकानामध्ये किंवा ज्या ठिकाणी जिथे आपला व्यवसाय आहे तिथे उत्तर कोपऱ्यामध्ये असा नारळ आपल्याला पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायचा आहे. त्याचबरोबर नारळ घ्यायचा, कुंकवाने त्या नारळावरती स्वस्तिक काढायचा आणि त्याला आपल्याला एक लाल धागा बांधायचा आहे. जसं की तुम्ही रोली मौली जो धागा आहे ना तर तो धागा सुद्धा त्या सुद्धा त्याला गुंडाळला गुंडाळताना काय करायचं आहे तर तो सात वेळेला आपल्याला हा धागा गुंडाळायचा आहे. आणि धागा गुंडाळत असताना आपल्याला फक्त श्रीम असं म्हणत हा धागा जो आहे तर तो गुंडाळायचा आहे. एकदा श्रीम म्हणायचं, एक वेळा गुंडाळायचा, दुसऱ्यांदा श्रीम म्हणायचं, दुसरा वेळा गुंडाळायचा, असं आपल्याला सात वेळा म्हणायचं आहे. यानंतर नारळ एका लाल कपड्यामध्ये बांधून लक्ष्मी मातेसमोर ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षदा फुल अर्पण करायचं, धूप दीप ओवाळायचा आणि यानंतर आपल्याला म्हणायचं आहे ओम श्रीम क्लीम यम महालक्ष्मी स्वरूपाय एकाक्षी नारायण नम हा असं तुम्हाला पठण करायचं आहे. शक्य झालं तर मंत्र जो आहे तर तो मी स्क्रीनवरती लावेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिहून देईल. आपल्याला अकरा वेळा हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. एकाक्षी नारळ मिळाला नाही तरी आपण सामान्य नारळ या उपायासाठी सुद्धा वापरू शकता. मंत्र परत एकदा सांगते, व्हिडिओ पॉज करत करत तुम्ही ऐकू शकता किंवा लिहून घेऊ शकता. ओम श्रीम क्लीम यम महालक्ष्मी स्व स्वरूपाय एकाक्षी नारायण नम हा मंत्र आहे.
शक्य झालं तर मी स्क्रीनवरती लावेल, नाही तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मंत्र लिहून देण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, असा मंत्र तुम्हाला पठण करायचा आहे. त्यानंतर असा नारळ आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचा. तसेच हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित असतो, त्यामुळे माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये जाऊन माता लक्ष्मीच्या चरणी सुद्धा आपण या दिवशी नारळ जो आहे तर तो अर्पण करू शकता. त्याचबरोबर एक नारळ जो आहे तर उद्या kartik amavasya असल्यामुळे किंवा प्रत्येक अमावस्याला तुम्ही शक्य असेल तर हनुमान रायाच्या मंदिरामध्ये किंवा शनिदेवांच्या मंदिरामध्ये जाऊन एक नारळ जो आहे तर तो फोडू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोटे मोठे उपाय जे आहे नारळाचे तर ते करायचे आहे. त्याचबरोबर तर उद्याच्या दिवशी कर्पूर होम जो आहे तर तो देखील प्रत्येक अमावस्येला करायचा आहे. कर्पूर होम कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही बघू शकता. परंतु तो अगोदरचा आहे, खूप मागे आहे. ज्यांना माहिती हवी असेल त्यांनी मला कमेंट करा, तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.